सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मस्साजोग हे गाव चर्चेत आलं होतं. मस्साजोगमध्ये होणाऱ्या पवनचक्कीच्या वादातूनच संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. त्याआधी मस्साजोगची खरी ओळख ही गावात झालेल्या विकास कामांमुळे होती. सरपंच संतोष देशमुख यांनी गावात केलेल्या विकास कामांची चर्चा व्हायची. एक आदर्श सरपंच म्हणून त्यांची गावात ओळख होती. त्यांच्या कामांमुळे अनेक पुरस्कार गावाला मिळाले आणि संतोष देशमुख हे नावही पंचक्रोशीत तालुक्यात प्रसिद्ध झालं. त्यांच्याच कामाची दखल आता दिल्लीतही घेण्यात आलेली आहे. मस्साजोगचे तत्कालीन सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांनी त्यांच्या कारकिर्दीत केलेल्या पाणीदार शिवाराची दखल राष्ट्रीय पातळीवर घेतली गेली. त्याच कामामुळे स्वातंत्र्य दिनानिमित्त दिल्ली येथे होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्यास केज तालुक्यातील मस्साजोग येथील महिला उपसरपंच वर्षा सोनवणे व त्यांचे पती आनंदराव सोनवणे या दोघांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निमंत्रित केलेलं आहे. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे निमंत्रण खास दूताकरवी सोनवणे यांच्याकडे सुपूर्द केलं. त्यानंतर त्या दिल्लीला रवाना झालेल्या आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मस्साजोगचं सरपंच पद हे रिकामं होतं. सध्या उपसरपंच असलेल्या वर्षा सोनवणेंकडे सरपंच पदाचा कार्यभार देण्यात आलेला आहे. हे निमंत्रण मिळालेल्या महाराष्ट्रातील त्या एकमेव उपसरपंच ठरले आहेत. मस्साजोगला हा मान मिळाल्यामुळे गावकऱ्यांनी स्वागत करत कौतुकही व्यक्त केलं. याविषयीच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख काय म्हणाले पहा.
2018 साली जे लोकसहभागातून पाणीदार गाव करण्यासाठी जी संकल्पना राबवली गेली, जे आमिर जे आहेत, आमिर खान सर, त्यांचं पाणी फाउंडेशन मार्फत जे कामं केले, त्या कामातून जे गाव पाणीदार झालं आणि जे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा झाला, त्याचंच फलित म्हणून ज्या सर्व गावकऱ्यांनी जे श्रमदान केलं, त्याच्यात महिला आहेत, मुलं आहेत, सगळेच लोक आहेत, त्या लोकांनी जी चळवळ उभा केली त्याचाच एक फलित म्हणून आज दिल्ली येथे मस्साजोग गावचे जे आत्ताचे विद्यमान उपसरपंच आहेत वर्षा सोनवणे आणि त्यांच्याकडं अण्णा गेल्यापासून जो हा कारभार आहे गावचा, संतोष अण्णांचा, तर त्यांना एक सन्मानित पण केलं गेलेलं आहे आणि ते गावचं प्रतिनिधित्व किंवा बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व म्हणून तिथं त्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे.
वाटतं की तुमच्या भावाच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये अशा प्रकारचं काम झालं आणि आज दिल्लीमध्ये सन्मान होता, राष्ट्रीय पातळीवरती याची दखल घेतली जाते.
खरं तर हे ज्या गावामध्ये विविध योजना राबवल्या गेल्या, लोकसहभागातून जे कामं केले गेले, तर हा खरं तर सन्मान गावचा आहे. आम्ही सुरुवातीपासून जे काही सन्मान भेटत होते ते सगळे गावाला समर्पित करत होतो. हा देखील गावाचा सन्मान आहे. लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस अण्णा काम करायचे त्यावेळेस सर्व जे श्रेय आहे सर्व ते गावाला द्यायचे आणि त्याचाच हा एक भाग आहे.
2018 साली संतोष देशमुख यांनी लोकसहभागातून गाव पाणीदार करण्यासाठी जी संकल्पना राबवली त्यामध्ये सर्व गावकऱ्यांनी या कामात सहकार्य केलं. त्याचा प्रत्यक्षात फायदा शेतकऱ्यांनाच झाला. तसेच सर्व गावकऱ्यांनी जे श्रमदान केलं त्याचंच फलित म्हणून आज दिल्ली येथे मस्साजोगच्या उपसरपंच वर्षा सोनवणे या सध्या मस्साजोग गावचा कारभार पाहत आहेत, त्यांना दिल्ली येथे सन्मानित केले जाणार आहे असं धनंजय देशमुख म्हणाले.
त्याचबरोबर त्या गावचे प्रतिनिधित्व, त्याचबरोबर जिल्ह्याचे देखील प्रतिनिधित्व करणार आहेत असं देखील ते म्हणाले. मस्साजोग गावामध्ये जे लोकसहभागातून काम केलं गेलं, हा सन्मान खरं तर गावचा आहे आणि आम्हाला जो सन्मान मिळत आहे तो आम्ही गावाला समर्पित करत आलो आहोत. हा देखील गावाचा सन्मान आहे. लोकप्रतिनिधी म्हणून त्यावेळेस स्वर्गीय अण्णा म्हणजे संतोष देशमुख काम करायचे, त्यावेळीही जे श्रेय आहे ते सर्व गावाला दिलं जायचं आणि त्याचाच हा भाग होता, असंच धनंजय देशमुख म्हणाले. संतोष देशमुख यांनी त्यांच्या कारकिर्दीत नाम फाउंडेशन आणि पाणी फाउंडेशन यांच्या माध्यमातून मस्साजोग परिसरात नदी खोलीकरण, तलावातील गाळ उपसा करून तलावाचे खोलीकरण केलं होतं. दरम्यान 15 दिवसानंतरच पाऊस आल्यामुळे नदीच्या पात्रात आणि तलावातील पाण्याची पातळी वाढली होती. यामुळे मस्साजोग शिवारातील विहीर, बोरवेलला पाण्याची पातळी देखील वाढल्यामुळे मस्साजोग शिवार पाणीदार झालं होतं. याचीच दखल जिल्हाधिकारी यांनी घेऊन त्याचा अहवाल दिल्ली येथील जलशक्ती मंत्रालयाला पाठवला होता. त्यानंतरच मस्साजोगला हा मान दिल्लीमध्ये मिळालेला आहे. असं घडत असलं तरी दुसरीकडे मात्र संतोष देशमुखांच्या हत्येला 9 महिने उलटले आहेत, मात्र अद्यापही कोर्टात खटल्याची मूळ सुनावणी सुरू झालेली नाहीये. आरोपींकडून कधी डिजिटल पुराव्यांसाठी, कधी निर्दोष मुक्तीसाठी तर कधी जामिनासाठी अर्ज केला जातोय. त्यामुळे मूळ खटल्याआधी यावरच सुनावणी होताना दिसते. तसेच कृष्णा आंधळे हा आरोपी देखील अद्याप सापडलेला नसून तो फरार आहे. त्यामुळे या खटल्याला गती कधी मिळते त्याकडेच मस्साजोगच्या गावकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुढे काय काय घडतं, उज्ज्वल निकम जे खासदार झालेत ते हा खटला पुढे कंटिन्यू करतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण मस्साजोगला मिळालेला हा दिल्लीत मान याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.